ओबीसी व बहुजनांचे नेते अभा महात्मा फुले समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते माननीय छगनराव भुजबळ यांची राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल मूल शहरातील गांधी चौकात अभा महात्मा फुले समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक विजय लोणबले यांच्या नेतृत्वात फटाक्यांची आतिषबाजी करून पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला आहे. याप्रसंगी समता परिषदेचे मार्गदर्शक माजी जिल्हा परिषद सदस्य प्राध्यापक रामभाऊ महाडोळे यांनी भुजबळ साहेबांच्या सामाजिक आणि राजकीय वाटचालीवर प्रभाव टाकला. निडर स्वभाव, लढवय्या बाणा, दूरदर्शी नजर, झंझावाती काम, प्रगल्भ व्यक्तिमत्व असे भुजबळ साहेबांचे व्यक्तिमत्वाचे पैलू आहेत. मंत्रिमंडळात समावेशामुळे सर्वांना आनंद होत आहे असे मत मांडले. प्राध्यापक विजय लोणबले यांनी भुजबळ साहेब ओबीसी आणि बहुजनांच्या न्याय मागण्या सोडवण्यासाठी सातत्याने झटत असतात. पुन्हा मंत्रिमंडळात थाटात एंट्री घेऊन सर्वसामान्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी साहेबांची मंत्रिमंडळात गरज आहे असे प्रतिपादन केले. याप्रसंगी समता परिषदेच्या महिला जिल्हा कार्याध्यक्षा सौ शशिकला गावतुरे, समता परिषदेचे ज्येष्ठ कार्यकर्ते सेनी प्राचार्य गंगाधर कुनघाडकर, प्राध्यापक डॉक्टर केवल कराडे, श्री नामदेव गावतुरे, सौ सीमाताई लोणबले, समता परिषदेचे शहराध्यक्ष श्री राकेश मोहुले, तालुका सचिव ओमदेव मोहुले, जिल्हा सहसचिव श्री संजय चौधरी, प्राध्यापक दिलीप वारजूरकर, श्री सतीश राजूरवार, श्री बालगोविंद आदे, चिमडा उपसरपंच श्री योगेश लेनगुरे, माजी उपसरपंच श्री भारत वाळके, समता परिषदेचे श्री दुशांत महाडोळे, श्री प्रदीप वाढई, श्री किशोर राऊत, श्री दीपक महाडोळे, श्री धनराज मोहुले, श्री वासुदेव नागोसे, श्री दिलीप गेडाम, श्री प्रवीण रामटेके, श्री सचिन मोहुले, श्री गुरुदेव दासरवार, पंकज लोणबले, सुरेश निकुरे, रामकृष्ण कावळे, एकनाथ मांदाळे, किशोर लोणबले, सम्यक ताकसांडे, सचिन लोणबले तसेच शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत जल्लोष करण्यात आला.
निवडून येऊ नये त्या काळात त्यावेळी डावलल्या गेलं होतं, परंतु भुजबळ साहेब डगल डगमगले नाही. अतिशय शांतपणे त्यांनी आपला सातत्याने आपले कामं सुरू ठेवले. नाराजी तर आम्हा सर्व अखिल भारतीय महात्मा समता परिषदेच्या कार्यकर्त्यामध्ये प्रचंड होती. ओबीसीच्या कार्यकर्त्यामध्ये सुद्धा प्रचंड नाराजी होती, कारण ओबीसीच्या न्याय हक्कासाठी झटणारा एवढा मोठा नेत्याला जेव्हा डावलल्या जाते तेव्हा निश्चितच या ओबीसी समाजाला वाईट वाटणे हे स्वाभाविकच आहे. तरी देर देर जरी उशीर का जरी झाला असेल तरी या मंत्रिमंडळाने साहेबांचा कॅबिनेट मंत्रिपदी यांचा समावेश करून घेतला आणि निश्चितच या महाराष्ट्रातील जनतेला, शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, दलितांना, शोषितांना, पीडितांना न्याय मिळवून देण्यासाठी असे अभ्यासू व्यक्तिमत्व विधानसभेत असणे आवश्यक असते. म्हणूनच आम्ही जेव्हा जेव्हा साहेबांना मंत्रिमंडळातून डावलला गेला होता तेव्हा सुद्धा आम्ही प्रचंड आक्रोश या मूल शहरामध्ये केलेला होता, निषेध केलेला होता. आणि आज आज भुजबळ साहेबांच्या कार्याची दखल घेऊन, ओबीसी समाजाची दखल घेऊन आणि ओबीसी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी साहेब सातत्याने झटत असतात. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचाच नव्हे तर संपूर्ण देशातला हा ओबीसी समाज भुजबळ साहेबांच्या पाठीशी आहे. आणि जेव्हा डावलल्या गेले होतं या देशातील सर्व ओबीसी समाज नाराज झालेला होता. आज सर्वत्र आनंदी आनंद वातावरण आहे. म्हणूनच आम्ही या मूल शहरामध्ये अनेक कार्यकर्ते अगदी स्वयंपूर्तीने जे कार्यकर्ते उपस्थित झाले आणि फटाके, आतिषबाजी, जल्लोष करून सर्वांना पेढे वाटण्याचा या ठिकाणी कार्यक्रम आम्ही घेत आहोत. खऱ्या अर्थाने भुजबळ साहेब.
राज्याच्या विधानसभा निवडणुकामध्ये महायुतीचं शासन आलं, त्यामध्ये विविध पक्षांचं युती होऊन त्या युतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून माननीय भुजबळ साहेब येवला या मतदारसंघातून प्रचंड मतांनी विजयी झालेत. आणि जेव्हा महायुतीचं शासन विराजमान झालं तेव्हा भुजबळ साहेबांना मंत्रिमंडळातून डावलण्यात आलं, तरीसुद्धा भुजबळ साहेब न डगमगता सतत संघर्ष करीत राहिले आणि आपली नाराजीसुद्धा व्यक्त केली. परंतु देर आहे पर अंधेर नाही आहे या युक्तीप्रमाणे महायुती शासनामध्ये आज आदरणीय छगन भुजबळ साहेबांना कॅबिनेट दर्जाचं मंत्रिपद मिळालं. भुजबळ साहेब हे समता परिषदाचे फाउंडर, निर्माते आहेत. समता परिषदेच्या माध्यमातून भुजबळ साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्रातील बहुजन समाजाला एकत्रित आणण्याचा प्रयत्न केला. समता परिषदेच्या माध्यमातून विविध प्रकारच्या आंदोलने केली आणि ओबीसी समाजालाच नव्हे तर दलित शोषित समाजाला सुद्धा त्यांच्या न्याय हक्क मागण्यासाठी सतत संघर्ष करत राहिलेत. आदरणीय भुजबळ साहेब हे मुंबईचे महापौर राहिलेले आहेत, गृहमंत्रीपद भूषवलेलं आहे, महाराष्ट्राच्या राज्याचे उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीपद भूषवलेलं आहे. अशा या नेत्याला महाराष्ट्र शासनाने कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा देऊन मंत्रिमंडळ मंडळामध्ये समाविष्ट केला आहे. समता परिषदेच्या वतीने आज या ठिकाणी मूल शहरामध्ये त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आणि त्यांना पाठबळ दर्शवण्यासाठी या ठिकाणी समता परिषदेचे कार्य एकत्रित आलेले आहे. भुजबळ साहेब निश्चितपणे ओबीसींच्या न्याय हक्क मागण्यासाठी सतत झटत राहतील. त्यांची निवड झाल्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन आणि त्यांनी जोमानं कार्य करण्यासाठी ईश्वर त्यांना दीर्घायुष्य द्यावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
Bureau report, news seven Marathi, Mul Chandrapur.